मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले Education and Job Updates या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून घाई गडबडीत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे एक दोन दोन हजार चोवीसला. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली व जुनी निवृत्ती वेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीस मुदतवाढ देण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घाईगडबडीत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार एन पी एस प्रणाली व जुनी पेन्शन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्याकरता उपाययोजनाबाबत शिफारस अहवाल राज्य शासनास सादर करण्यासाठी सेवानिवृत्त भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीने तीन महिन्यात शासनास अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच समितीकडे प्राप्त झालेल्या माहितीचे सांख्यिकीय, आर्थिक, वैज्ञानिक, तांत्रिकदृष्ट्या विश्लेषण करून राज्य शासनास परिपूर्ण शिफारस अहवाल सादर करण्यासाठी समितीस शासन निर्णय दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस नुसार दोन महिन्यासाठी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. चुकीची घाई पहा मित्रांनो, गडबडीत शासन निर्णय निर्गमित. सदर शासन निर्णयानुसार सध्या स्थितीमध्ये समितीचे अहवाल तयार करण्याचे कामकाज अंतरिम टप्प्यावर असून अंतरिम पूर्ण परिपूर्ण अहवाल सादर करण्याकरता समितीस दिनांक पंधरा अकरा दोन हजार तेवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे सदरचा शासन निर्णय हा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित होत आहे आणि सदर समिती दिनांक पंधरा अकरा दोन हजार तेवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अशी चुकीची शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय आपण इथं पुढील प्रमाणे दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.